शहराच्या गोंगाटापासून लांब निसर्गाच्या सानिध्यात शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर बदलापुरातील सावरे गावजवळील बांबूज फार्म हाऊस ठरत आहे पर्यटकांची पहिली पसंती. आता येत आहे नवीन वर्ष, त्यासाठी बांबूज फार्म हाऊस घेऊन आले आहे विशेष ऑफर्स आणि ते म्हणजे one triple nine per person आणि ट्रिपल नाईन पर पर्सन. त्यात आपल्याला मिळणार आहे अम्युनिटीज जसं की स्विमिंग पूल, रेन डान्स, पर्यटकांना खेळायला इंडोर आणि आउटडोअर गेम्स, आराम आणि निवांतीसाठी एक खास chill zone, spacious rooms for family and couples, सोबतच स्पेशल डायनिंग एरिया जिथे आपल्याला मिळणार आहे शाकाहारी आणि मांसाहारी जेवण विथ अनलिमिटेड स्टार्टर्स. चारही बाजूंची हिरवळ, मोकळी हवा आणि कुटुंब आणि मित्रांसोबत अविस्मरणीय क्षण घालवण्यासाठी बांबूज फार्म हाऊस एक परिपूर्ण ठिकाण आहे. मग वाट कसली बघताय? आजच बांबूज फार्म हाऊस बुक करा आणि मनसोक्त आनंद लुटा. फार्म हाऊसबद्दल अधिक माहितीसाठी संपर्क करा नितीन खांडेकर, eight three two nine five three seven one two seven ह्या नंबरवर.
खरवई येथील ग्राम प्रबोधन शिक्षण प्रसारक संस्थेचे वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील विद्यालय, मानकिवली जुवेली, खरवई, बदलापूर पूर्व येथे नुकताच वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण सोहळा वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व चेअरमॅन दुर्वास धुळे, तसेच प्रमुख अतिथी रुपाली खोमणे, मनीषा परतरे, राजेश शेठे, नगरसेविका सविता धुळे, शोभा पाटील, सरोज मांडके, सुभाष सोळसे, भगवान भोरसे हे उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापिका रेश्मा खांडे ह्यांनी आपले मनोगत व्यक्त करून शाळेमध्ये जे होणारे कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. आज महाराष्ट्रातून मराठी शाळा बंद होत चालू असताना अशातच पंचवीस वर्ष संस्थेने मराठी शाळा टिकून ठेवली आहे. या शाळेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींमधील शंभर टक्के रिझल्ट देत आलेले आहे. तसेच या शाळेमध्ये सर्व प्रकारचे स्पोर्ट्स घेतले जातात. Kabaddi, kho kho, volleyball, basketball, football, running अशा अनेक प्रकारचे स्पर्धा येथे घेतले जातात. ह्या कार्यक्रमावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना गौरव पारितोषिक देण्यात आले होते. ह्या कार्यक्रमावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना गुणगौरव पारितोषिक देण्यात आले होते. तसेच शाळेचे चेअरमॅन व प्रमुख अतिथी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व तसेच सर्वश्रेष्ठ शिक्षक पारितोषिक हा प्रेरणा सचिन गायकवाड यांना देण्यात आला. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमावेळी शाळेचे कमिटी मेंबर्स, शिक्षक व शिक्षिका, विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी निधी उमराण्यासोबत Badlapur news channel, Badlapur.
पालकवर्ग, सर्वांना नमस्कार.
जे विद्यार्थी रस्त्यावर गेलेले आहेत ती गोमाजी पाटील विद्यालय शिस्तीचं पालन करणारी शाळा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. धन्यवाद. मा शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देशासाठी ज्यांनी प्राण दिला असं ज्यांच्या नावाने ही शाळा आहे, वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून, खरं म्हणजे पाहुण्यांनी आणि जी वेळ झाली तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघता सांस्कृतिक कार्यक्रमाची, तो लगेच सुरू होणार आहे. पण अध्यक्षीय भाषण असेल किंवा संस्थेचं अहवाल असेल हे सांगणं पालकांना किंवा विद्यार्थ्यांना गरजेचं असतं. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आमच्या विनायकदादा धुळे, स्वर्गीय विनायकदादा धुळे नगरसेवक यांचे परममित्र आमचे मोठे बंधू दादासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे नगरपालिकेचे सोलशे भाऊ उपस्थित आहेत, आमचे बोरसे सर उपस्थित आहेत, पटवर्धन दादा उपस्थित आहेत. आमच्या मराठी शाळा क्रमांक तीनच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, दहिवलीच्या सरोज मॅडम, ठाकरे मॅडम आणि आमच्या भगिनी संस्थेच्या शीतलताई सूर्यकांत दादा बैकर आणि आमच्या भाऊजाई विद्या राजू धुळे, तसेच आमच्या मुख्याध्यापिका सौ रेश्मा खाडे आणि आमची सुनबाई आत्ता जिला आपण सर्वांनी चांगल्या मताने निवडून दिलं ते आमची सुनबाई सौ सविता मंगेश धुळे, या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांनो, पंचवीस वर्षे या शाळेला झाली, याच्यामध्ये मी अध्यक्ष म्हणून एकट्याचं श्रेय नाही, माझ्या संस्थेचे सगळे मंडळी, शीतलताई असेल, आमची विद्या असेल, आमचा संजीव असेल, आमचा रा-, राजेंद्र धुळे असेल, आमचा गोरख बेकर असेल, कविता बेकर असेल, मनोहर इरमाळे असेल, लक्ष्मण मस्कर असेल, या सर्वांचं यासाठी योगदान आहे. आणि आज जी या माझ्या शाळेला माझ्या शिक्षकांना जे चाळीस टक्के अनुदान मिळालंय या सर्वांचा आज सहभाग आहे आणि या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझ्या शिक्षकांना आज चाळीस टक्के अनुदान मिळालंय. या अगोदरही माझे शिक्षक शाळेची खूप मेहनत घ्यायचे. जसं मला वाटतं सोलसे सरांनी का बोरसे सरांनी सांगितलं की पंधरा वर्ष माझे शिक्षक ठिकाणी शिकवत होते, पण त्यांच्या कार्याचं परमेश्वराने बघितलं, आम्ही नुसतं निमित्त, आणि त्यांना यावर्षी चाळीस टक्के अनुदान झालं, जानेवारीमध्ये वाजता साठ टक्के नक्कीच होईल आणि व्हावं ही परमेश्वराने प्रार्थना करतो. कारण त्यांनी नुसतं शाळा चालवली नाही, तर ज्याप्रमाणे आपण आता सौ प्रेरणा सचिन गायकवाड मॅडम यांना जो पुरस्कार दिला, ज्ञानकला पुरस्कार, हा सर्व शिक्षकांसाठी आहे आणि यापुढे हा संस्था तो हा कार्यक्रम सुरू ठेवील. आता फक्त प्रेरणा मॅडमांना मिळाला आहे पुरस्कार, पण यापुढे जो जो शिक्षक चांगलं काम करील, मी कोणाचं नाव घेत नाही, सगळे शिक्षक असतील, आमचा नंतर आमचा अभिनव असेल, नंतर आमचे दोन शिपाई असतील, जो काही चांगलं काम करील त्याला ही संस्था दरवर्षीचा ज्ञानकला पुरस्कार देईल. तो परत द्यायची वेळ आली तरी चालेल, पण हा ज्ञानकला पुरस्कार यापुढे चालू राहील अशी मी सर्वांना ही इच्छा व्यक्त करतो. सर्व कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित राहिलात. पालक वर्गाला विनंती करतो, दहावीच्या खास करून दहावीची परीक्षा आता एप्रिल सॉरी फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये असेल. पालकांनी तरी घरी लक्ष द्या. आमचे शिक्षक सध्या बा साडेबाराला शाळा सुटल्यानंतर दोन वाजेपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना थांबून त्यांचा अभ्यास घेत असतात. घरी गेल्यावरही पालकांनी दहावीच्या मुलांना खास सांगतो की ते अभ्यास करतात का नाही त्याच्यावर लक्ष द्या, कारण परिस्थिती बिकट आहे. माझे शिक्षक जीवाचं रान करतात, पण विद्यार्थी कुठेतरी ढ वाटतात. असं न होताना शंभर टक्के रिझल्ट लागेल, कारण मागच्या वर्षीचा मला वाटतो पंच्याहत्तर शहात्तर टक्के रिझल्ट लागला, त्याच्या अगोदर शहाऐंशी टक्के होता. यावेळेस विद्यार्थी कमी आहेत म्हणून मी सर्वांना या ठिकाणी सूचित करतो आणि पालकांना विनंती करतो की आपल्या दहावीच्या विद्यार्थ्या विद्यार्थिनीवर लक्ष द्या आणि कसं चांगला अभ्यास करील आणि चांगल्या मार्गाने कसे पास होतील याकडे तुम्ही लक्ष द्या. शिक्षक माझे देत आहेत, संस्थाही त्यांच्या बरोबर आहे. पुन्हा एकदा तुम्हाला चांगल्या संख्येने या तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. मी माझे प्रमोद हरमोडेंचं नाव घ्यायचं राहिलं, ते मीडियासाठी यासाठी उपस्थित आहेत. त्यांनी स्वतः सांगितलं की दादा मी या शाळेचा लाईव्ह करतो. मी प्रमोद दादांना सांगितलं की भाऊ लाईव्ह करू नका, कुठे दोनशे दोनशे तीनशे पालक येतील ते पण घरात बसून बघतील, त्याच्यामुळे ते लाईव्ह नको. आता मला बोरसे सरांनी म्हटलं की लाईव्ह सुरू आहे का, म्हणलं ना. मी प्रमोद दादांना विनंती केली की लाईव्ह नको. म्हणजे आपल्याच मुलांना आपण आपल्या साक्षीने त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची शाबासकी द्यायला उपस्थित राहायला पाहिजे. पण सध्या जोवेली खरवई मानकिवली असेल, आमची दहावीली असेल, दहावीच्या मॅडम या ठिकाणी येत. मी सांगितलं होतं तुम्हाला की तुमचा सातवीचा विद्यार्थी कोणी पहिल्या नंबरने पास झाला असेल त्याला पाठवा, पाठवलं नाही ना त्यांनी, राहिला असेल त्यांच्याकडून. पहिला आलेला त्याला इथे पाठवा, आपण त्याचा सत्कार करणार होतो, पण राहू द्या, पुढच्या वर्षी आपण त्याचा सत-, दुसऱ्या मुलाचा सत्कार करू असाही तुम्हाला शब्द देतो. पुन्हा तुम्ही सर्व या ठिकाणी चांगल्या संख्येने उपस्थित राहिलात, आपल्याच मुलांना आपल्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या ठिकाणी संस्थेच्या वतीनं मी या सर्वांचं आभार मानतो, तुमचाही आभार मानतो आणि पुढे कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी मी सौ प्रेरणा मॅडम यांना आमंत्रित करतो. माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांगलं कोणतंही शिक्षण किंवा कोणत्याही सुविधा खेळामध्ये असो किंवा ते अभ्यासामध्ये असो, नवनवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न सर करत असतात. मी एक उदाहरण देईल की इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना, कारण आपल्या झेडपी शाळेतनं विद्यार्थी आपल्याकडे येतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं आम्हाला सगळं आता इथे फ्री मिळणार आहे, परंतु आपली ही एक प्रकारे एक प्रायव्हेट शाळा आहे, शासन मान्यता प्राप्त अनुदानित, परंतु प्रायव्हेट असल्यामुळे आम्हाला ते सगळ्या गोष्टी फ्री देणं शक्य नसतं. आत्ताच इथे संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य दुर्वाजी धुळे यांचे सुपुत्र श्रीपाद धुळे यांचं आगमन झालंय, त्यांनी आसनस्थ व्हावं. तर आपल्या शाळेला गणवेश मोफत देण्याचं काम हे आपले सन्माननीय अध्यक्ष दरवर्षी त्यांच्या प्रयत्नातून आपल्या विद्यार्थ्यांना गणवेश, शालेयोपयोगी साहित्य म्हणजे यामध्ये बॅग असेल, वह्या असतील, तसेच विद्यार्थ्यांना पूर्णतः मोफत शिक्षण देण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न इथे करत आहोत. आणि त्यामध्ये सुद्धा चांगल्यात चांगली गोष्टी आपण विद्यार्थ्यांसाठी कसं प्रोव्हाइड करू शकू असं सरांचं नेहमी हा ध्यासच असतो. सरांची उपस्थिती नेहमी असते. मी सरांबद्दलच बोलते असं नाही, इथे संस्थेचे दुसरेही पदाधिकारी आहेत, त्यांचा सुद्धा इथे सहभाग असतो. आणि महिला वर्गाचं खास करून आम्ही महिला असल्यामुळे आम्हाला त्यांचं खूप मदत किंवा त्यांचं एक प्रकारे आम्हाला कौतुकाची थाप किंवा पाठीवर हात असतो ना, तो नेहमी आमच्या पाठीशी असतो. त्यामुळे त्यांचं मी मी इथे कौतुक करते. शाळेला आता यंदा पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पंचवीस वर्षामध्ये इथे जो वटवृक्ष वटवृक्षात शाळेचं रूपांतर झालंय असं मी थोडक्यात म्हणेल, कारण जेव्हा शाळा सुरू केली तेव्हा शाळेला जागा सुद्धा नव्हती स्वतःची, आणि आता स्वतःची इमारत जागा असून सर्व भौतिक सुविधा आमच्या शाळेमध्ये आहेत. कम्प्युटर लॅब असेल, सायन्स लॅब असेल, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी योग्य सुविधा पाण्याची असेल, सगळ्या भौतिक सुविधा आमची संस्था आमच्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करते. बरं, आमचे शिक्षकही यात कुठे मागे नाहीयेत. आमचे शिक्षक या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ज्ञान असेल, कला क्षेत्र असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न इथे करत असते आणि वेगवेगळ्या परीक्षांना बसवून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्पर्धांमध्ये तिथे सहभाग त्यांचा वाढवून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढीसाठी खूप जास्त मदत किंवा खूप जास्त इथे मेहनत घेत असतात.